नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय भोर, रामकृष्ण हरी. मित्रांनो बघा, मी खूप आज इतका खुश आहे का खुश व्हायचं कारण तुम्ही म्हणता ना, याला खुश व्हायला झालं काय? मित्रांनो, मी जवळपास 2015पासून यूट्यूब चॅनल चालवतो आणि त्याच्या अगोदरपासून मी व्लॉगिंग आणि ब्लॉगिंग हे दोन शब्द अलग अलग आहे. ब्लॉगिंग म्हणजे लिहून जे टाईप करतो त्याला ब्लॉगिंग वगैरे म्हणतात आणि व्लॉगिंग जे म्हणतो आपण व्लॉगिंग, तर हे जे यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो त्याला व्लॉगिंग म्हणतो आणि ब्लॉगिंग ही अलग असती. तर मी माझं यूट्यूब चॅनल खोलण्याच्या अगोदर माझं ॲडसेन्स अकाउंट मी ओपन केलं होतं आणि ॲडसेन्स अकाउंट ओपन केलं तर मी नेमकं काय केलं होतं, जे इंडिव्हिज्युअल करायचं तर मी ते बिझनेस केलं होतं आणि ते 2015च्या अगोदरची गोष्ट आहे. आणि नंतर मी 2015ला माझा हा ईमेल ID वगैरे बनवून मी माझं हे Khedya gavakadil shetkari channel हे ओपन केलं 2015ला. आणि त्याच्यानंतर माझं हे चॅनल मॉनिटाईज मार्च 2024मध्ये मॉनिटाईज झालं चॅनल. पण असा प्रॉब्लेम झाला, मी ते जे माझं जे जुनं ॲडसेन्स होतं चॅनल खोलायच्या अगोदर, मी ते हे ॲडसेन्स ह्या माझ्या Khedya gavakadil shetkari चॅनलला लिंक केलं. तर त्याच्यामध्ये माझे जवळपास $20-25 झाले आणि तरी पण माझा ॲडसेन्स पिन त्यावेळेस आला नाही. त्याचं कारण असं होतं का मी जे इंडिव्हिज्युअल करायच्या ऐवजी मी बिझनेसमध्ये ॲडसेन्स अकाउंट ओपन केलं होतं, तर मला त्याला व्हेरीफाय करण्यासाठी खूप प्रॉब्लेम झाला आणि मी ते ॲडसेन्स व्हेरीफाय नाही करू शकलो, कारण माझ्याकडं जे इंडिव्हिज्युअल असतं, बिझनेसचं असतं, ते बिझनेस रिलेटेड माझ्याकडं डॉक्युमेंट कोणतेच नव्हते. म्हणजे मी गव्हर्मेंट कर भरत नाही, त्याच्यामुळं माझ्याकडं गव्हर्मेंट कर भरल्याचा काही हे नव्हतं, म्हणजे पुरावा नव्हता माझ्याकडं. आणि मी ते असं चुकीनेच बिझनेस ॲडसेन्स ओपन केलं होतं आणि माझं चॅनल जवळपास मार्च 2024मध्ये मॉनिटाईज झालं. पण मग त्याच्यानंतर मी दोन म्हणजे $20 होईपर्यंत ते माझ्या ॲडसेन्सला घेतलं. त्यानंतर मी ते पेमेंट येणार नाही किंवा माझं ॲडसेन्स व्हेरीफाय नाही होऊ लागलं. मग त्याच्यानंतर मी काय केलं, माझ्या ह्या Khedya gavakadil shetkari चॅनलचं ॲडसेन्स चेंज केलं. चेंज केलं म्हणजे माझ्या मिसेसचं पण टिपिकल फार्मर आणि राधिका भोवर हे दोन चॅनल आहे. तर तिच्या जे ॲडसेन्स होतं तेच ॲडसेन्स मी माझ्या Khedya gavakadil shetkari ह्या यूट्यूब चॅनलला जोडलं. त्याच्यानंतर मग आम्ही दोन्ही तिन्ही चॅनलचं पेमेंट एकाच ॲडसेन्सला घेत होतो. पण माझ्या डोक्यात एक चक्कर चालू होता की माझ्या मिसेसच्या नावाने ॲडसेन्स तर एकदम ओके झालेलं आहे आणि माझ्या नावाने ॲडसेन्स नाही आहे. आणि त्याच्यात मी एक अशी चूक केली होती का माझ्या पॅन कार्डवरती दत्तात्रय नाव होतं आणि मी जे पहिलं ॲडसेन्स खोललं होतं ते दत्ता नावाने ॲडसेन्स खोललं होतं. मग दत्ता नावाने खोलल्यामुळं तर मग मला नवीन ॲडसेन्स अकाउंट ओपन करता आलं. तर बरेचसे जण म्हणतील की एका माणसाच्या नावावरती एक ॲडसेन्स खोललं की त्याच्या नावावरती दुसरं खोलता येणार नाही. पण माझ्याकडनं एक नाही दोन चुकी झाल्या त्या ॲडसेन्स खोलताना. म्हणजे एक तर दत्तात्रय नाव टाकायचं तर दत्ता नाव टाकलं होतं आणि इंडिव्हिज्युअल करायऐवजी बिझनेस केलं होतं मी. मग त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, माझं मला डबल ॲडसेन्स अकाउंट ओपन करता आलं. तर मी आता माझं दत्तात्रय नावाने ॲडसेन्स ओपन केलं आणि त्याची डॉक्युमेंटची पूर्ण पूर्तता केली. त्याच्यानंतर मला हे ॲडसेन्स पिन आला. आता मी माझं जे तिचं म्हणजे माझ्या मिसेसचं जे ॲडसेन्स होतं ते ते चेंज करून मी आता माझं ॲडसेन्स परत लिंक केलं. आणि आता त्याच्यामुळं मग एकदम माझं काम पूर्ण जेवढं यूट्यूबचं जे ज्या चुकी झालेल्या आहे त्याचं पूर्ण आता मी सोल्युशन करून करत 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 आतापर्यंत माझं हा पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि आता मी माझं वैयक्तिक पेमेंट घ्यायला, मी माझ्या अकाउंटला वैयक्तिक पेमेंट घ्यायला मी रेडी झालेलो आहे. व्हिडिओ कसा वाटला? आणि इंडिव्हिज्युअल करायऐवजी बिझनेस नका करू मित्रांनो. जर तुमच्याकडे जरा बिझनेसचे डॉक्युमेंट नसले, तुम्ही जर कर वगैरे भरत नसले, तर त्याच्यामुळं तुम्हाला इंडिव्हिज्युअल केलं तर 100% प्रॉब्लेम येणार. त्याच्याकरताना ॲडसेन्स अकाउंट ओपन करताना इंडिव्हिज्युअलच करा. धन्यवाद.